नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केक, पण त्यासाठी लागणार आपल्याला हे कपचं मेजरमेंट. सो कपाने आपण सगळं मेजर करून घेणार आहोत आणि मस्त अगदी बाहेर होतो तसाच आपला केक तयार होणार आहे, टेस्टी. आणि माझ्या घरात तर मी जेव्हा बनवला तेव्हा अगदी पाच ते दहा मिनिटाच्या आत हा सगळ्याच्या सगळा केक संपलेला होता. सो आपल्याला सर्वात पहिले घ्यायचं आहे तेल. तेल घेतलंय मी अर्धा कप, याच्यामध्ये टाकलेलं आहे अर्धा कप दूध. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे याच्यामध्ये दही, हे सुद्धा अर्धा कप घेतलेले, म्हणजे तिन्ही गोष्टी अर्धा अर्धा कप आपण घेतलेल्या आहेत. आणि दही याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे, तेल, दही आणि दूध. खूप छान होतो. आणि मेन म्हणजे कुठलीही ओ टी जी किंवा म्हणजे आपल्याला ओव्हन वगैरेची गरज नाही आहे. आपण भांड्यामध्ये हा करणार आहोत, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता किंवा मग तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये सुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये आपण सव्वा कप घेतलेला आहे रवा. हा जो रवा घेतलेला आहे हा अगदी बारीक जो मिळतो ना मार्केटमध्ये, जो करंजीसाठी वापरतो तो वाला घेतला आहे. याच्यामध्येच आपल्याला घ्यायचा आहे अर्धा कप मैदा. मैदा टाकल्याने थोडंसं बाइंडिंग येणार आहे. नुसतं रव्याचं केलं का मग तो अगदी रवा सुटतो, त्याच्यामुळे थोडंसं बाइंडिंग हवं आहे म्हणून आपण याच्यामध्ये मैद्याचा वापर केलेला आहे. आणि हे आपल्याला घ्यायचं आहे मिक्स करून. तर सुरुवातीला तुम्हाला असं कोरडं कोरडं वाटेल, पण त्याला हळूहळू पाणी सुटणार आहे आणि जर नाहीच तर मग आपल्याला थोडंसं याच्यामध्ये दूध ॲड करावं लागेल. सो आता हे दोन इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स केलेले आहेत. आपण आता चमच्याने मेजर करणार आहोत. हे टू टेबलस्पून मी घेतलेलं आहे मिल्क पावडर आणि याच्यामध्ये जाणार आहे पिठी साखर. तर पिठी साखर घेतली आपण एक कप. रवा जर सव्वा कप असेल तर आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे एक कप आणि हे घ्यायचं आहे मिक्स करून. आता हे खूप ड्राय दिसते आपल्याला, पण पिठी साखर हळूहळू पाणी सोडणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे रवा फुगण्यासाठी सुद्धा आपण जरा एक पाच मिनिटासाठी याला रेस्ट सुद्धा करून ठेवणार आहोत. त्याच्यामुळे मग नंतर बघायचं की किती सैलसर बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये टाकायचं अगदी चवीपुरतं मीठ, म्हणजे जर थोडंसं घट्ट वाटलं तरच आपण ह्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करणार आहोत, अदरवाईज ह्याच्यामध्ये काहीही ॲड करायची गरज नाही. हे अजून थोडं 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 हळूहळू सैलसर होईल, जसं जसं आपली पिठी साखर जी आहे ती ह्याच्यामध्ये मेल्ट होत जाईल.
आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला व्हॅनिला एसेन्स. हे मार्केटमध्ये अगदी सहजपणे अवेलेबल होतं. तर मी आता ह्याचे एक वन टी एस पी टाकणार आहे आणि मग हे आपल्याला घ्यायचे ॲड. तर व्हॅनिला एसेन्स हा फार महत्त्वाचा आहे, कारण की त्याच्यामुळे जो जो क्ले केकचा फ्लेवर आहे छान असं याच्यामध्ये आपण वेगवेगळे फ्लेवर करू शकतो, पण व्हॅनिला रवा केकमध्ये छान लागतं तो. सो याच्यामध्ये मी व्हॅनिला ॲड केलेला आहे. मिक्स करून घ्यायचे आणि हे जे बॅटर आहे हे थोडं एक पाच मिनिटासाठी आपण साईडला ठेवूया, म्हणजे थोडंसं रवा फुगेल त्याच्यामध्ये, थोडंसं झाकून ठेवून देऊया. आणि आता आपल्याला तयारी करायची आहे की ह्याला आपल्याला शिजवायचं आहे केकला. सो आपण एक भांडंसुद्धा मोठं तयार करून ठेवलेलं आहे, जे मी तापत ठेवलेलं आहे, प्रीहीट करत ठेवलेलं आहे आणि बटर पेपर आपण याच्या खाली लावून घेतलेला आहे. एक पाच मिनटं या प्रोसेसला गेलेले आहेत आणि मग लगेच मी हे जे बॅटर आहे चेक केले. बघा एवढं सैलसर बॅटर असं तयार झालेलं आहे आणि एवढीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, याच्यापेक्षा पातळ नको. रव्याचा जो केक असतो त्यासाठी थोडंसं जाडसरपणाच असतो. याच्यामध्ये तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा ॲड करू शकता. याच्यामध्ये टाकायचं आहे सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. हे मी half half T S P ह्याच्यामध्ये ॲड केलं. हे सर्वात एंडिंगला आपल्याला ॲड करायचे सर्व प्रोसेस झाल्यानंतर, म्हणजे अगदी टीनला पेपर वगैरे मी लावून घेतला आहे बटर पेपर, त्याच्यानंतरच हे आपण ॲड करायचं, मिक्स करायचं आणि लगेच आपण हे जे भांडं आहे केकचं आहे याच्यामध्ये या मोल्डमध्ये मी टाकणार आहे. हे जे केकचं भांडं हे जरा मोठं आहे, तुम्ही जर छोटं घेतलं तर या केकची साईज जी आहे हाईट ती थोडीशी वाढेल, परंतु माझं केकचं भांडं जे आहे ते थोडंसं मोठं आहे आकाराने, सो थोडंसं केकची साईज कमी झालेली आहे बॅटर पसरल्यामुळे. जर छोटं आकाराचं भांडं घेतलं तरी चालेल. जर टीन नसेल तुमच्याकडे हे अशा प्रकारचं तर तुम्ही कुठलंही भांडं स्टीलचं किंवा कुकरमध्ये लावण्यासाठी आपण घेऊ शकतो आणि त्याला बटर पेपर नसेल तर आपण तूप वगैरे सुद्धा लावू शकतो. आता हे मी भांडं प्रीहीट करत ठेवलं होतं आणि छान तापलेलं आहे, याच्यावरती आपण ठेवलं आहे केक. आता मस्त जवळजवळ एक तासानंतर हा केक व्यवस्थितपणे शिजलेला आहे. सुरी टाकून बघायची आपल्याला की केक प्रॉपर शिजलाय की नाही. सुरी जर कोरडी निघाली तर मग केक शिजलेला आहे. आता हे साईडला काढून घेऊया, थंड करून घेऊया थोडंसं आणि मग याच्या कडा आपल्याला अशा प्रकारे सोडवायचे. पलटी मारूया म्हणजे इझिली तो केक याच्यामध्ये निघेल. ते छान मस्त घरच्या घरी रवा केक आपल्याला झालेला आहे रेडी. हे आपण टिफिनला देऊ शकतो, मुलांना तसं पण बाहेरचं खायला लागतं तर त्यापेक्षा घरीच बनवलं तर क्वांटिटीसुद्धा कमी पैशामध्ये जास्त बनते आणि घरची चव ती घरची चव. तर अशा प्रकारे आपला रवा केक झालेला रेडी. तुम्ही नक्की ट्राय करा, घरीच बनवायचं आणि छान अगदी स्पॉन्जी झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. तर असेच भरपूर रेसिपीज मी माझ्या चॅनलवरती दाखवत असते, तर तुम्ही नक्की चॅनलवरती जा, अनेक रेसिपीज बघा. बघा किती स्पॉन्जी झालेला आहे, खूप टेस्टी. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये माझा केक तर पूर्णपणे संपलाय. तुम्ही सुद्धा करून बघा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.